शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
जय बिरसा मुंडा, जय जोहारच्या घोषणांनी वातावरण दुमदुमले. कारण आज नऊ ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिनानिमित्त कर्मवीर ए टी पवार माध्यमिक विद्यालय, बोरगड, नाशिक येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ चौधरी यांनी केले. विद्यार्थ्यांना शालेय शूजचे वाटप श्री शालिग्राम ठाकूर व श्री कल्पेश ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच सामूहिक राखी बांधून बंधुतेचा संदेश देण्यात आला आणि वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा संकल्प करण्यात आला. या कार्यक्रमात श्री लक्ष्मणजी सावजी, श्री सुनीजी केदार, श्री राहुल भाऊ कुलकर्णी, श्री अमित घुगे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. याशिवाय सुनील भाऊ बागुल, गणेश ठाकूर, पी एस ठाकूर, महेंद्र भामरे, चंद्रकांत अहिरे, कण्यालाल ठाकूर, बाळू दाणी, विलासभाऊ घेणगिरे, संतोष कांबळे, सुनील शार्दूल, दिगंबर अहिरे, हितेश ठाकूर, जयेश ठाकूर, आर्यन ठाकूर, रमेश ठाकरे, सोनू भोर, मनोहर आहेर सोनवणे, सागर बागुल, निलेश महाले, बाळासाहेब दाणी, प्रसाद भिकाजी घाटुड, आकाश ताकतोडे, केशव डोंगरे, चेतन वाठोरे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षकवृंद, विद्यार्थी व स्थानिक नागरिकांनी सक्रिय सहभाग नोंदवला.
NEWS TODAY Nashik.